नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण पनीर भूना मसाला पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी तीन बारीक चिरलेले कांदे घेतले, एक टोमॅटो, इथे छोटा एक कांदा घ्यायचा आहे, त्याच्या असे बघा छोटे मी पीसेस करून घेतलेले आहेत. दोन हिरव्या शिमला मिरच्या, त्याच्या बिया काढून हे बघा एवढे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. दीडशे ग्राम पनीर घेतलेला आहे आणि दही अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे, अर्धी वाटी पुरेसे दही आपल्याला. एका कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलेलं, छोटा एक चमचा आपल्याला तूप घ्यायचं आहे. हे दोन्ही व्यवस्थित गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं आपलं तडतडलं की आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. गॅस आपला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि कांदा आपल्याला एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. गॅस कुठेही वाढवू नका, मीडियम गॅसवर आपल्याला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आपला मऊसूत होण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मसाले पाहूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी मिरची घेतलेली, चवीनुसार मीठ घ्यायचे, एक चमचा जिरे आणि धनेपूड आणि एक चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. इथे तीन शिमला मिरच्या घेतलेल्या आणि सात आठ काजू घेतलेले, ते आपल्याला पंधरा मिनटं भिजत ठेवलेलं पाण्यामध्ये. आता काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये जो टोमॅटो आपण एक चिरून घेतलेला तो घ्यायचा आहे आणि काजू आणि मिरची जी आपण पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेली ही आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपल्याला ह्याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. कांदा आपला व्यवस्थित मौसूद शिजला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. हळद टाकायची आहे, लाल तिखट, गरम मसाला, धने जिरे पूड आणि हे कोरडंच आपल्याला मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. एक मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक मिनटं झाल्यानंतर थोडंसंच आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. पाणी गरम टाकलं की लगेच आपल्याला ह्याला आता मिक्स करून घ्या.
आता फेटलेला अर्धी वाटी जे आपण दही घेतलेला तो टाकायचा आहे. दही टाकल्यानंतर पटकन आपल्याला चमच्यानी ही जी ग्रेव्ही आपण बनवतोय तिला ढवळत राहायचं आहे. दही आपला फाटता कामा नये म्हणून पटापट पटापट आपल्याला इथे हात चालवायचा आहे. गॅसची आच आपण मीडियम ठेवायची आहे. हे बघा, दही आपला कुठेही फाटला नाही आहे, व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे मसाले. आता जे आपण पेस्ट बनवलेली मिरची, टोमॅटो आणि काजूची ती आता आपल्याला टाकायची आहे. गॅसची आच वाढवू नका, मीडियम गॅसवरतीच आपल्याला सगळं करायचं आहे. हे बघा, हे आता ही आपल्याला पेस्ट टाकून घ्यायची आहे. पेस्ट टाकल्यानंतर पटापट हा आता जरा चालवायचा आहे आणि हा जो ही जी गे ग्रेव्ही बनवतो आपल्याला ती पूर्ण आपल्याला आता कोरडी करून घ्यायची आहे. सतत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपली जी आपण जी ग्रेव्ही बनवतो आहे ती कुठेही करपता कामा नये, लागता कामा नये, म्हणून आपल्याला सतत हे मिश्रण जे आपण बनवतो आहे, मसाला जो बनवतो आहे तो आपल्याला ढवळत राहायचं आहे. हे बघा, छान असं कोरडं होत गेलेलं आहे. आता ह्या स्टेजला थोडासा गॅस मी वाढवलेला आहे. हाय फ्लेमवरती आपला हा मसाला जरासा भाजून घ्यायचा आहे. आपल्या भाजीचं नावच आहे भुना मसाला, म्हणून आपल्याला मसाला छान तीन एक वेळा आपल्याला मसाला हा कोरडा करायचा आहे, पुन्हा पाणी टाकायचं आहे, पुन्हा कोरडं करायचं आहे. हे बघा, तेल आता जरा सुटायला लागलेलं आहे. पूर्ण आपण हा जो मसाला आहे तो कोरडा करून घेतलेला. आता पुन्हा आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे थोडं थोडं, एकदम पाणी टाकू नका, थोडंसंच पाणी टाकायचं आहे. हे बघा, साधारण अर्धा पेला पुरेसा आहे. पुन्हा आपल्याला गॅस आपला जो आहे तो मीडियम फ्लेमवरती आहे आणि आता हा मसाला पुन्हा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आपल्या ग्रेव्हीला आता छान असं तेल सुटत राहायला सुटतोय. हे बघा, छान तेल सुटले. तर पुन्हा आपण गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि ही जी ग्रेव्ही आहे ती पुन्हा आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे बघा, आता गॅस मीडियम करून हे बघा छान असं ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे.
कुठेही आपला मसाला हा जळला गेला नाही आहे, म्हणून सतत आपल्याला ह्याला फक्त ढवळत राहायचं आहे, परतत राहायचं आहे. आपण ही प्रोसिजर तीन वेळा केलेली. आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अंदाज घेऊन आपल्याला टाकायचं आहे. पूर्ण भाजीच्या हिशोबाने तुम्हाला कितपत ग्रेव्ही पाहिजे ह्या हा हिशोब घेऊन आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही नंतर मीठ टाकलं तरीही चालेल, पण मी मसाल्यामध्ये मीठ टाकते. हे बघा, मीठ टाकल्यानंतर आता व्यवस्थित दोन मिनटं परतून घेणार आहे. पुन्हा आपल्याला हा मसाला जो आहे तो कोरडा करून घ्यायचा आहे. गॅस आपण मीडियमवरतीच ठेवायचा आहे, आता वाढवायची गरज नाही आपल्याला. मीडियम गॅसवरती आता आपल्याला ही हा मसाला जो आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हे बघा, छान असं साईडून तेल सुटायला लागलं आहे. मग आता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. पाणी जराही गरम म्हणजे साधं पाणी घेऊ नका, गरम गरमच पाणी टाकायचं आहे. माझं पाणी थोडंसं कोमट झालेलं म्हणून मी पाणी गरम करायला ठेवले. तोपर्यंत आपण मसाला हा परत भाजून घेऊया. छान दोन एक मिनटं मी पुन्हा हा मसाला भाजून घेतला आहे. तेल छान सुटले, तोपर्यंत इकडे पाणीही गरम होतं आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला करायचं आहे ही प्रोसिजर आता जी करणार आहोत ती. गॅस आता वाढवायची गरज नाही आहे आपल्याला. हे बघा, तुम्ही पाहू शकता एकदम मसाला आपला छान असं कोरडं तयार झालं आहे. थोडासा ठसका लागतो हे करताना. ठसका लागला की समजायचं आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. मसाला भाजून चांगला झालेला आहे, ग्रेव्ही नाही, मसाला छान भाजून झाला. आणि आता गरम गरम तुम्हाला कितपत ग्रेव्ही पाहिजे तितपत आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. हे बघा, आता ह्याला छान असं तरी येण्यासाठी मी झाकण ठेवून दोन मिनटं आपण मीडियम गॅसवरती ठेवून देऊया झाकण ठेवून. आता इथे काय घेतलं आहे, पॅन गरम झाल्यावरती एक चमचा मी तूप घेतलेलं. आता ह्याच्यामध्ये जे आपण कांदा आणि शिमला मिरची चिरून घेतलेली ती आपल्याला फक्त टॉस करून घ्यायची. एक मिनटं पुरेसं आहे, म्हणून आपण या भाजीला आधी तेल एकच चमचा वापरलेला आणि तूप छोटा एक चमचा वापरलेला, कारण की आता आपण जे शिमला मिरची आणि कांदा आहे ते आपण तुपामध्ये थोडंसं टॉस करून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकलेलं मी आणि आता छान असं एकच मिनटं, जास्त आपला हे करून घ्यायचं नाही आहे, एक मिनटं करून घ्यायचं आहे. हे बघा, आपला कांदा आणि शिमला मिरची छान झाली आहे. कांदा आणि शिमला मिरची तुम्ही बटरमध्येही टॉस करून घेऊ शकता. मी ते तुपाचा वापर केलेला आहे, म्हणून आधी आपण एक चमचा तेल घेतलेलं आणि एक छोटा चमचा आपण तूप घेतलेलं. हे बघा, आपली ग्रेव्ही आता छान ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. मला एवढी ग्रेव्ही पुरेशी आहे. आता जी शिमला मिरची आणि आपण कांदा जे परतून घेतलेलं ते आता टाकायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आणि ते पनीर जे आहे ते आपल्याला असेच टाकायचे आहेत. हे बघा, पनीरला मी कुठेही फ्राय वगैरे केलेलं नाही आहे. आपण मीठ आधी टाकलेलं, आता इथे अर्धा लिंबाचा रस मी टाकलेला आहे इकडे, कारण की ऑलरेडी आपण दहीचा वापर केलेला आहे, टोमॅटोचा वापर केलेला आहे, म्हणून अर्धा लिंबू ज्यूस आपल्याला एकदम पुरेसा आहे. पनीर आणि शिमला आपल्याला जास्त आता हे करायचं नाही आहे. मी वरून थोडीशी कस्तुरी मेथी भुरभुरली आणि आता फक्त एक उकळी आणून द्यायची आपल्याला. जास्त पनीर आपल्याला उकळून म्हणजे हे करून शिजून द्यायचं नाही, नाही तर आपल्याला पनीर खाताना ना असं रब्बर खातोय असं वाटेल. म्हणून भाजीमध्ये ग्रेव्हीमध्ये आपण पनीर टाकलं की फक्त एक मिनटं आपल्याला एक वाफ आणून द्यायची. वाफ आणून आली, एक उकळी आली की आपण झाकण ठेवून गॅस बंद करायचं आहे. आपण जो मसाला आहे तो तीन वेळा आपण पाणी गरम पाणी टाकून आपण हे करून घेतलेलं, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. हे बघा, आपला भुना मसाला तयार झालेला आहे. इथे मी कांदा चिरला आहे, टोमॅटो आहे, काकडी आहे आणि इथे मी नान बनवलं आहे, गव्हाचा आहे नान. आता थोडंसं वरती मी बटर टाकणार आहे. तर आजचा हा बेत माझा कसा तुम्हाला वाटला तर बघा, पनीर भुना मसाला, सॅलड भरपूर प्रमाणात घेतलेला आहे आणि जो नान बनवला आहे तो मी फक्त आणि फक्त गव्हाचा बनवला आहे, मैदाचा इथे वापर केलेला नाही आहे. आणि थोडंसं मी बटर भुरभुर टाकलेलं आहे, अर्धा एक चमचा. तर आजची माझी तुम रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा पनीर भुना मसाला. तुम्हाला नक्की आवडेल माझी ही रेसिपी. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. अशीच नवीन नवीन रेसिपी पाहत राहा. Thank you.